हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, फायनली आम्ही सगळा दसरा बाहेर काढलेला आहे. तर हे बघा, मम्मीचं चालू इकडे बसल्या बसल्या भांडी घासणं, कारण मम्मीला आहे अडचण, त्यामुळं म्हणलं आपलं भांडी घासा मस्तपैकी वाळून निघत्या. इथं वाळवायला इथं जागा केली बघा. आणि एवढं मी आणून ठेवलं आहे सगळं बाहेर घरातलं. हे बघा किती राड आहे. तरी नवीन नवीन जी भांडी ना ती घासायची नाही, ती फक्त पुसून घ्यायची तर, कारण ती नवीन आहेत, आहे का ना? बरं, तर ही जुनी सगळी धुवायच्यात. बघा किती भांडी इथं. आणि वॉशिंग मशीनमध्ये कपडे टाकायचे तर कपडे आता काढली नाही, कारण मला आधी भांडी घासून घ्यावं. पावसाचं वातावरण कधी बी चेंज होतंय. आपली जी रोजची कपडे आहेत तीच धुले तर टाकले तर वाळायला, ती पण वाळतात का नाही काय माहिती. तर चला आता हे बघा सगळं रॅक खाली केलंय. तिकडे मी गाणी लावून ठेवलं. तर ही कालची कपडे आहेत बघा, साड्या वगैरे, त्या पण वाळल्या नाहीत अजून. तर इथं विषय काय माहिती आहे का, इथं तेल सांडलंय आणि आता मला इथं बसायचंय, कारण हे मधलं काढायला तर इतकी भीती वाटते ना, 2-3 वेळा तर माझा पाय घसरलाय, त्यामुळे मला भीती वाटते तिथं जायला. पण काढावं लागेलच आता, कारण मम्मी तर काही घरात येणार नाही, मीच काढणार आहे. आणि जिमी मला आम्हाला मदत करू लागते, आहे का नाही? जिमी मदत करते का नाही आपल्याला?
मध्ये मध्ये येऊन
<laughs> तेच की. बर, तर बघा लग्नातलं सामान, ही मिक्सर आहे, ही घरचं मिक्सर आहे, ही सगळं पापड्या वगैरे, मसाल्याचे डबं, ही सगळं काढलंय. आणि हे पण. तर चला आता घेऊयात काढून. आणि बाकीची भांडी बघा इकडे लावल्यात जी धुतलेली. हे बघा हळूहळू जी मोठं सामान आहे ना ते तिकडं लावायचंय. आणि आज पाणी सुटलं नाही, होय पाणीच नाही सुटलं. हे बघा पाईप, आजी आल्यात
डोकं म्हणलं लय छान झाल्यावानी होतंय डोकं.
<laughs> पावसामुळं.
काय माहिती अगं.
<laughs> बर, तर चला आता घेते मी इथलं काढून, काढावं लागून. बघा दोन्ही रॅक खाली केले, आता इथलं पण सगळं काढायचंय. सकाळी नाश्ता केला बघा पोह्याचा. तर चला ही पण काढते, दोन दोन टाकायचे इथं. आणि ही पण काढते. आता इथं बसते, पण इथं तेल सांडलंय. तर चला मस्तपैकी इथं वलन बांधलेली ही गाणी बघा, माझी गाणी. आणि ही पण धुवून ठेवलं बघा, चांगलंच आहे इथं. आणि ही पण आता जी चांगली धुतलेली होती ना सगळ्या घड्या घालून बुचकं वाजून ठेवणार आहे. तर चला, काय म्हणता,
आमचं चाललंय.
मीटिंग चालू आहे का?
हा.
बर चलू द्या. चला घेते आता मी इथलं काढून राडा मस्तपैकी सगळा. त्यांनी पण गेल्यात बाहेर. काढू का राडा?
हा, काढा काढा आमचा थोडा राहिला आता.
तुमचा झाला का? थोडा
रुपयातलं 12 झालं, 4 राहिल्यात.
रुपयातलं 12 झालं, 4 राहिल्यात.
हा.
बर
हा.
चलू द्या. चला घेते. आज काय पाणी सुटलं नाही, रोज पाणी सुटतं ह्या टायमाला, पण 2-3 तास पाणी असते, पण ह्या टायमाला आता काय पाणी सुटलं नाही. चला घेते आता हळूहळू. पाय घसारतोय बघा, हे तेल आहे सगळं इथं.
घेते आता इथलं काढून. बघा कळशा अजून जिथं बघन तिथं नुसत्या कळशाच आहे. तिथं तरी चार पाच पाच सहा कळशा काढून ठेवले तर आणि इथं पण आहेत अजून. नेते आता हे बाहेर सगळं. एवढंच राहिलंय, एवढा कप्पा, बाकी सगळं नेलंय. इथलं धुवून पुसून काढायचं. बघा हे खालचा राडा. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. बघा आमची कशी कामं चालू आहेत सासू सुनाची. आणि त्यांनी आल्या ना धुणं आपटून टाकायचं, म्हणजे नाही का गोधडी, परत घरातली मोठमोठी ती नाही का ब्लँकेट वगैरे सगळं बेडमध्ये आहे तिकडल्या, ते पण काढायचंय. घाम घाम झाला बघा, फॅन नाही लावला. तर चला आता घेते तिथलं काढून.
हा बघा आता आम्ही दसरा काढतोय. एवढी मी भांडी घासली ती या तिकडं पण खाटवर पण ठेवले ती तिकडं भांडी. जे मी इकडं तिकडं फिरती. एवढी भांडी घासलेत, आणखीन एवढी घासायची ती या. स्वीटी काय करते आतमध्ये बघूया. स्वीटी काय करते या? लाईट गेली काय?
लाईट गेली की आता.
अंधारातच आहे. लाईट आता गेली का?
हा, आत्ताच गेली.
हां, स्वीटी किचन कटा घेते पुसून, मी भांडी घासते ग बाहेर. चला.
टाकले बाहेर काढले.
हां, ही गॅसच्या टाक्या अशा बाहेर काढल्यात आहे. सगळा पसाराच पसारा आहे.
<laughs>
ओके.
आता बघा चांगलं चालू होतं आमचं भांडी घासायचं ठेवायचं वगैरे, पण इथलं पण मी मस्तपैकी ओके करून घेतलंय. ते सगळं घासलं आणि धुवून पुसून पण घेतलं, फॅन वगैरे लावलेला. पण आता लाईट गेली बघा, फॅन फिरतोय आणि पावसाचं आगमन झालं. हे बघा जोर जोरात पाऊस यायला लागलाय. एवढी भांडी राहिल्यात बघा तिकडं. आणि मशीनमधनं पण कपडे धुवून घेतली, ती पण झाले तर फक्त पिळायची राहिले. तर बघा सगळं ही मसाल्याचं भरण्या वगैरे सगळं मी घरात आणलंय. ते बघा ह्यात त्यात तांदूळ ही येतं. ही आता तिथे एक कापड काढलंय हे सगळं पुसायला आणि रॅकला लावणं आहे मस्तपैकी. तर बघा एवढं राहिलंय आणि पलीकडं तिकडं तशाच आहेत बघा ती कळशा ही सगळं तसंच आहे. तर बघा पाऊस झाला मध्येच, तरी पावसात मी इथलं सगळं पाणी काढून घेतलं आता आणि घरात आले. म्हणलं ही पुसाव आणि रॅकला लाव, तर लाईट गेली. असू द्या. बघा किती पाऊस येतो आता, दुपारचाच पाऊस चालू झालाय. तर चला घेते आता हे करून. हे सगळं पुसायचं डबं आणि इथं लावायचं भांडी वगैरे सगळे ही आणून ठेवले. एक झाक नाही धुवायला दिलती. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. बघा कसं कसं काम चालू आहे आमचं. तुम्ही काढला का नाही तसं नक्की सांगा कमेंट करून. आणि वर पत्रा आहे ना, त्यामुळं पावसाचा आवाज येतोय बघा, लय आवाज येतोय. गाणी ही लावून मस्तपैकी माझं काम चालू होतं, पण लाईटच गेली. हे बघा वरती पाणी दिसतंय कसं. आता मम्मी आहेत बाथरूम मध्ये, ती वॉशिंग मशीन मधली कपडे काढतात, पिळायची आणि घडी करून ठेवायची, म्हणजे त्यात टाकायला वाळायला. पण लाईटच नाही. काय झालं? <laughs> इथनं पाणी पडतं. हा अरे हे बघा, सगळं इथंच येतं पाणी इथलं. कसं काय पाऊस आला हो गाड्या. चलू द्या चलू द्या. एवढे राहिलं तर अजून हे सगळं घेतलं मस्त पैकी घेतलं पुसून. हे बघा
लायटर पुसून ठेवून परत
लायटर. हा हा मोबाईल सगळा पावसात भिजला माझा, जाते मी घरात. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि तुमच्याकडे पाऊस आहे का नाही नक्की सांग कमेंट करून. 18 तारखेपर्यंत पाऊस सांगितलाय, म्हणजे आज उद्यापर्यंत पाऊस आहे, मग नंतर उघडणार आहे. ढगफुटी वगैरे सांगितली. तर बघा घ्या दसरा काढून, कुणी नसून काढला तर आमच्यासारखी पंचायत होईल नाही तर. हे बघा सकाळपर्यंत ओके असतंय, ऊन बिन पडते चांगलं आणि दुपारच्या पुढं पाऊस चालू होते. लाईट बी गेली आता, कधी ती काय माहित पावसामुळं. तर चला व्हिडिओला करते इथं एंड. चालू आमचं तुरणार आहे असंच पुसून घेते, लावून घेते मस्तपैकी तिथं. आणि बघा अजून एकदा हे सगळं काढलंय बाहेर, खालचं बी पुसलं. खाली इथं टिप्पा वगैरे ठेवायच्या, ज्यातली भांडी लागत नाही ना ते टिप्पल भरल्यात बघा इथं ही दोन, आणि ठेवून दिल्या. तर चला एक जुनी टिप आहे आणि एक नवी टिप आहे, वरची जुनी खालची नवी, आणि दोन्हीत पण भांडी इथं. चला पाऊस चालू झालाय मोठा, लट थंडी वाजते. व्हिडिओला करते इथं एंड. बाय.